श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आमच्या वेदांशच्या बर्थडेचा आहे. पण म्हटलं चला आपण वेदांशचा बर्थडे वगैरे काही किंवा ज्या दिवशी तो झाला त्या दिवसाचं शूट केलेलं होतं, पण ते शॉर्ट्सद्वारेच मी तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं. तर पिंकीताईला तुम्ही ओळखत असणार, जिच्या मांडीवर वेदांश होता. आमचा वेदांश अगदी एकाच दिवसाचा होता आणि त्या दिवशी दवाखान्यातच पिंकीताई त्याला पाहायला आलेली होती आणि तेव्हा त्याचा आणि पिंकी आत्तूचा व्हिडिओ शूट केलेला होता. तर एकच दिवसाचा आमचा वेदू आता 1 वर्षाचा झालेला आहे. बघता बघता आमचा वेदांश खूप मोठा झालेला आहे आणि अगदी 1 वर्षाचा व्हायच्या आतच तो छान चालायलाही लागलेला आहे. आणि म्हटलं चला मग आपण इतकं छान डेकोरेशन केलेलं होतं, तर माझ्याकडे हे शॉर्ट्स तयार केलेले अजूनही जसेच्या तसे होते. मग म्हटलं चला आपल्या आठवणीसाठी तर आपण ठेवलेलेच होते, पण मग तुमच्यासोबत पण शेअर करायचेच होते अजून. तर खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं. डेकोरेशन करताना भाचा होता माझा, साहेबांच्या शाळेतच आहे तो, भटेश्वर म्हणून तो, नंतर दिनेश, नंतर साहेब, मी, आई, आम्ही सर्वांनी मिळून खूप सुंदर असं बाळाचं welcome करण्यासाठी डेकोरेशन केलेलं होतं. आणि हर्षलने खूप छान असा केकही मागवलेला होता. आणि आमचा हा एकाच 2 दिवसाचा वेदांश खूप भारी असा पायाला घडी घालून झोपलेला होता. आणि खूप छान असं आमच्या हर्षूने त्याला बांधलेलं होतं आणि असं बांधून जर ठेवलं तर बाळ खूप छान झोपतं असं म्हणतात. आणि मग बाळाचं welcome करण्याची पाळी माझ्यावरच होती. मला त्या दिवशी लग्नालाही जायचं होतं बाहेर, म्हणून मग मी दोघंही तयाऱ्या केलेल्या होत्या. आणि माझ्या वेदूचं welcome मी करणार नाही असं होणारच नाही, कारण की माझ्या देवडीचं welcome मला करता आलं नव्हतं. असतात काही कारणं. आमच्या हर्षू तेव्हा तिच्या मम्मीकडे होती, तर आमच्या वेदांशचं इकडे जसं छान असं welcome झालं तसंच त्याच्या मामाच्या गावाला त्याच्या मामीने आणि मामाने पण खूप सुंदर असं welcome केलेलं होतं. तर बघता बघता वेदुडी 1 वर्षाची झालेली आहे आणि खूप शांत, खूप अगदी शांत, म्हणजे बाळ आहे की नाही असा अगदी आमचा वेदू होता. आमचा देवांश होता खूप रडक्या, खूप मस्तीखोर, अजूनही तसाच आहे.
पण आमचा वेदांश मात्र शांतीत क्रांती करणारा आहे असं म्हणायला हरकत नाही. खूप छान असं बाळाचं welcome केलं आणि मग आतू आणि मामा फोटो काढणार नाहीत असं कधी होईल का? मग छान असे आम्हीसुद्धा त्याच्या वेलकमच्या दिवशी खूप सुंदर असं फोटो सेशन करून घेतलं. पण मात्र मग मला गावावर यावं लागलं माझ्या माझ्या, कारण की ड्युटी पण होती, साहेबांची पण ड्युटी होती. जास्त दिवस मला तिकडे राहता आलं नसतं. जेवढं महत्त्वाचं काम होतं तेवढा वेळ मी तिथे दिला. नंतर मग मी मात्र माघारी आले. आणि मग वेदुड्याची छान अशी पाची पूजण्याचा कार्यक्रम होता. पाची पूजण्याचा कार्यक्रम कोणाकोणाकडे होतो तो कमेंट करून मला नक्की सांगा, कारण की बऱ्याचशा भागामध्ये रीतिरिवाज वेगवेगळे असतात. पण आमच्याकडे अशा पद्धतीने खूप वेगवेगळ्या काटे, आरकाठी बोरकाठी म्हणतात, आणि वेगवेगळ्या वनस्पती आणल्या जातात आणि त्यांची पूजा केली जाते आणि पाची पूजली जाते. सटी मातेला विनंती केली जाते की माझ्या मुलाची सटी, माझ्या मुलाचा जो जन्मभराचा टाक आहे तर तो खूप चांगल्या पद्धतीने मान अशी विनंती केली जाते आणि या दिवसापासून आपल्या आयुष्याला सुरुवात होते. ह्याच दिवशी बाळाची आंघोळ केली जाते, ह्याच दिवशी बाळाला काजळ लावलं जातं, छान कुंकू लावला जातो आणि कपडेसुद्धा घातले जातात. पण आता पाचवीच्या आधीच जेव्हा बाळ जन्माला येतं दवाखान्यात तेव्हा डॉक्टर्स त्याला कपडे घालून देतात. पण खरं बघायला गेलं तर बाळाला पाचवीच्या दिवशीच कपडे लावतात अंगाला असं म्हणतात. आणि माझ्या मुलांच्या वेळेसही आम्ही तसंच केलेलं आहे. पण आमची वेदुडी दवाखान्यात झाली आणि देऊ पण दवाखान्यात झाला आणि त्यांना तिकडेच डॉक्टरांनी कपडे घालून दिले. पण ठीक आहे, काही काही गोष्टी ह्या चालू असतात. सॉरी, खूप सर्दी झालेली आहे तरीसुद्धा व्हॉइस ओव्हर करायचा आहे, कारण की मोबाईल आता अजिबात चालत नाही आहे. तर त्याच्या मामाकडे पण खूप छान असं welcome झालेलं होतं, तुम्ही पाहू शकता.
हसून दाखव, हसून दाखव, कशा हसतं, कशा हसतं, आ आ.
आणि मग आमचा वेदू थोडा थोडा मोठा व्हायला लागला, त्याचे गुण उधळायला लागला आणि त्याच्या भावासोबतची मस्तीसुद्धा तुम्ही पाहू शकतात. खूप मस्ती, दोघं भावांनी खूप एन्जॉय करतात ते, त्यांचं बालपण आणि त्यांची मैत्री. आणि देवला पण खूप छान अशी सोबत झालेली आहे, तो पण खूप मस्ती करतो त्याच्यामध्ये.
आजी तुला घास भरविते. चंदनाच्या ताटावर चंदनाच्या पाटावर चांदीच्या ताटामध्ये आई तुला घास भरविते. चंदनाच्या पाटावर चांदीच्या ताटामध्ये आजी तुला घास भरविते. बस ताटावर चांदीच्या ताटामध्ये आत्या तुला घास भरविते. चंदनाच्या पाटावर चांदीच्या ताटामध्ये आई तुला घास भरविते.
खोली नंबर 115.
आई तुला घास भरविते, आजी तुला घास भरविते. आई तुला घास भरविते, आजी तुला घास भरविते. चंदनाच्या ताटामध्ये चंदनाच्या पाटावर चांदीच्या ताटामध्ये आई तुला घास भरविते.
आणि मग अशा पद्धतीने आमचा बाळा 5-6 महिन्याचा झाला आणि 6 महिन्याचा झाल्यानंतर मग अन्नप्राशन संस्कार मम्मी आणि हर्षूने करून घेतले होते. ते तेव्हा उभरालाच होते. तर तिथे छान असं त्यांनी फोटो सेशन पण केलं आणि वेदूला शक्य होतील तेवढ्या गोष्टींची चव देण्याची त्यांनी चांगलाच प्रयत्न केलेला आहे. आणि मग आता आमचा वेदू मात्र छान असा उभा राहायला लागलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता दोघं भावांची मस्ती. आणि खूप छान अशी गोष्ट आता ह्या जगामध्ये सुरू झालेली आहे, ती म्हणजे मोबाईल आणि व्हिडिओ शूटिंग, फोटोज. तर खरंच हे सगळे क्षण असे मस्त डोळ्यामध्ये साठवून ठेवता येतात आणि डोळ्यात साठवून ठेवण्याबरोबर मोबाईलमध्ये पण साठवून ठेवता येतात. आणि आपली मुलं मोठे झाले तरीसुद्धा आपल्याला हे सुंदर असे क्षण परत पुन्हा पाहायला मिळतात. तर खूप पॉझिटिव्ह गोष्ट जर बघायला गेली तर खूप छान अशी आहे. आणि आमचा बाळा जसा आमच्यासमोर एक एक दिवसाचा मोठा होत गेला तसा तसा आम्हाला त्याला परत पुन्हा पाहण्याची ओढ लागत आहे. पण गेलेले दिवस परत पुन्हा येत नाही. आमचा वेदू आता मोठा झालेला आहे, तो आता परत लहान होणार नाही. आणि अशा पद्धतीने आमचा वेदुड्या चालायला पण लागलेला आहे. तो चालताना त्याला इतका आनंद होतो आहे, ती पाय कुठे पडत आहेत ते सुद्धा त्याला कळत नाही आहे. आणि मग नंतर त्याच्या हातानेच त्याने खायलाही सुरुवात केलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता तो किती आनंद घेत खात आहेत. आणि मग अशाच पद्धतीने आमच्या बाळाच्या वाढदिवसाचा दिवसही उगवला. आमच्या हर्षूने खूप सुंदर अशी रांगोळी काढली, खूप सुंदर असं डेकोरेशन केलं आणि बड्डे बॉय कोण आहे तेच मला कळत नाही आहे. वेदांश आहे की देवांश आहे तेच कळत नाही, कारण की दोघंही अगदी नवरदेवासारखे सजलेले आहेत. आमच्या खेड्याच्या भाषेमध्ये पोळ्याचे बैल खूप छान असे सजलेले आहेत असं म्हणतात. तर माझा देवांश आणि वेदांश यांची जोडीसुद्धा अशीच राहो. देवालाही खूप खूप कळकळीची विनंती, माझ्या ह्या सर्जा राजाच्या जोडीला अजिबात कुणाचीही दृष्ट न हो असे त्यांना खूप असे शुभाशिष. आणि माझ्या वेदूला वाढदिवसाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि माझे दोघंही भाचे खूप छान पद्धतीने असेच माझ्या भाऊ आणि वहिनीच्या मांडीवर नेहमी खेळत राहोत अशा त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि माझ्या भाच्याच्या वाढदिवसाला तुम्हीसुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा देणार अशी मी आशा बाळगते. आणि आजचा व्हिडिओ फक्त माझ्या वेदूच्या पूर्ण पहिल्या दिवसापासून तर बड्डेच्या जेवढ्या आठवणी मी गोळा केलेल्या होत्या त्या तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. खूप छान असा केक आणलेला होता, सगळे फ्रेंड्स त्याने बोलवलेले होते आणि खूप छान असा बड्डे आमच्या बाळाचा झालेला आहे. तर पुन्हा एकदा वेदांशला खूप साऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि असेच तुम्ही दोन्ही भाऊ हसत खेळत राहा, मस्ती करत राहा, मम्मी पप्पांवर प्रेम करत राहा, याच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्हालासुद्धा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि पुन्हा छान असा व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत हजर होईल. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.